श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. जय जयाची उदार कीर्ती, जय जयाची प्रताप ज्योती, जय जयाची हे गणपती, गौरीपुत्रा मयुरेश्वरा. कार्यारंभी तुझे स्मरण करीत आले जन, मोठमोठाले विद्वान, साधू संत सत्पुरुष. तुझ्या कृपेची अगाध शक्ती, विघ्ने अवघी भस्म होती, कापुसाचा पाड किती, अग्निपुढे दयाघना. म्हणून आदरे वंदना करीतसे मी तुझ्या चरणा, सुरस करवी पद्मरचना दासगणूच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती, नाही काव्य व्युत्पत्ती, परी तू वास केल्या चित्ती, कार्य माझे होईल हे. आता आदि माया सरस्वती, जी ब्रह्माची होय प्रकृती, जी कविवरांची ध्येयमूर्ती, ब्रह्मकुमारी शारदा. त्या जगदंबे कारण असो माझे साष्टांग नमन, मी लेकरू आहे अजान, अभिमान माझा धरावा. तुझ्या कृपेची अगाध थोरी, पांगळाही चढेगिरी, मुकासभे माझारी, देई व्याख्यान अस्खलित. त्या तुझ्या कीर्तीला कमीपणा न आणि भला, साह्य दास गणूला ग्रंथरचनेस करिया. आता हे पुराण पुरुषा, पांडुरंगा पंढरीशा, सच्चिदानंदा रमेशा, पाही माम दीनबंधो. तू सर्वसाक्षी जगदाधार, तू व्यापक चराचर, करता करविता सर्वेश्वर, अवघेच काही तूच तू. जग जन आणि जनार्दन, तूच एक परिपूर्ण, सगुण आणि निर्गुण, तूच की रे मायबापा. ऐसा तुझा अगाध महिमा, जो न कळे निगमागमा, तेथे काय पुरुषोत्तमा, या गणूचा पाडसे. रामकृपा जेव्हा झाली, तेव्हा माकडा शक्ती आली, गोपतेही बनले बली, यमुना तीरी गोकुळात. तुझी कृपा व्हाया जाण, नाही धनाचे प्रयोजन, चरणी होता अनन्य, तू त्या ते साह्य करीशी. ऐसा संताने डांगोरा, तुझा पिटला रमावरा, म्हणून आलो तुझ्या द्वारा. आता विनमुख लावू नको. हे संत चरित्र रचावया, साह्य करी पंढरी राया, माझ्या चित्ती बसोनिया, ग्रंथ कळसा नेई हा. हे भव भवांतक भवानी वरा, हे नीलकंठा गंगाधरा, ओंकार रूपा त्र्यंबकेश्वरा, वरद पाणी ठेवा शिरी.
तुझे साह्य असल्यावर काळाचाही नाही दर, लोखंडासी भांगार परीस करून ठेवीतसे. तुझी कृपा हाच परीस, लोखंड मी गणुदास, सहाय्य करी लेकरास, परते मजला लोटू नको. तुला अशक्य काही नाही, अवघेच आहे तुझ्या ठाई, लेकरासाठी धाव घेई, ग्रंथ सुगम वधवावया. माझ्या कुळीची कुलदेवता कोल्हापूरवासिनी जगन्माता, तिच्या पदी ठेवितो माथा, मंगल व्हाया कारणे. हे दुर्गे तुळजे भवानी, हे अपर्णे अंबे मृडाणी, ठेवी तुझा वरद पाणी दासगणूच्या शिरावर. आता वंदन दत्तात्रया, पाववेगी मसी सदया, गजानन चरित्र गाया, प्रसादासह स्फूर्ती दे. आता शांडिल्यादी ऋषीश्वर, वशिष्ठ गौतम पाराशर, ज्ञाननभी जो दिनकर, त्या शंकराचार्या नमन असो. आता अवघ्या संत महंता, नमन माझे सर्वता, दासगणूच्या धरून हाता, ग्रंथ करवा लेखन. गहिनी निवृत्ती ज्ञानेश्वर, श्री तुकाराम देहूकर, हे भवाब्दीचे तारू थोर, त्या रामदासा नमन असो. हे शिर्डीकर साई समर्था, वामनशास्त्री पुण्यवंता, दासगणूसी अभय आता, तुमचे असो द्या संत हो. तुम्हा अवघ्यांच्या कृपेने मी हे करीन बोलणे, दासगणू मी तुमचे ताने, कठोर मजविषयी होऊ नका. जी का खरी माया असते, तीच बोलाया शिकविते, तुमचे माझे असे नाते, मायलेका परी हो. लेखणी काढी अक्षर, परितो तिच्यात नाही जोर, ती निमित्त कारण साचार, लेखनरूपी कार्याला. दासगणू लेखणी येत, तुम्ही धारण करा ती अवघे संत, ग्रंथरचना रसभरीत, हीच आहे प्रार्थना. आता श्रोते सावधान, संतकथेचे करा श्रवण, करोनिया एकाग्रमन, निज कल्याण व्हावया. संत हेच भूमीवर, चालते बोलते परमेश्वर, वैराग्याचे सागर, दाते मोक्षपदाचे. संत हेच सन्निधीची मूर्ती होय प्रत्यक्ष साची, संत भव्य कल्याणाची पेट आहे विबुध हो. त्या संत चरित्रास श्रवण करा सावकाश, आजवरी ना कवणास संतांनी या दगा दिला. ईश्वरी तत्वाचे वाटाडे, संत हेची रोकडे, हे अमोघ ज्ञानाचे गाडे भरले असतील प्रत्यक्ष.
संतचरणी ज्याचा हेत त्याचा ऋणी रुक्मिणीकांत. आता मलरहित करा चित्त गजानन चरित्र ऐकावया. भरतखंडा माझारी संत झाले बहुतापरी, हीन पर्वणी आली खरी अवांतर देशा कारणे. जंबूद्वीप हे धन्य धन्य आहे पहिल्यापासून, कोणत्या सुखाची ही वाण येथे न पडली आजवरी. याचे हेच कारण या भूमीस संत चरण अनादिकालापासून लागत आले आहेत की. नारद ध्रुव कयाधू कुमार, उद्धव सुदामा सुभद्रावर, महाबली अंजनी कुमार, अजातशत्रू धर्मराजा, शंकराचार्य जगद्गुरु, जे पदनताचे कल्पतरू, जे अध्यात्मविद्येचे मेरू, याच देशी झाले हो. मध्ववल्लभ रामानुज यांचा ऋणी अधोक्षज, ज्याने धर्माची राखिली लाज, निज सामर्थ्य दावूनिया. नरसी मेहता तुलसीदास, कबीर कमाल सूलदास, गौरंग प्रभूच्या लीलेस वर्णन करावे कोटवरी. राजकन्या मीराबाई तिच्या भक्तीस पार नाही, जिच्यासाठी शेषशाही प्राशिता झाला विषाते. गोरख मच्छिंद्र जालंधर जे का योग योगेश्वर, ज्यांचा नवनाथ भक्तिसार ग्रंथ असे लिलेचा. ज्यांनी नुकतीच हरिभक्ती करून साधिला श्रीपती, ते नामा नरहरी सन्मती, जनी कान्हो संत सखू. चोखा सावता कर्मुदास, दामाजी पंत पुण्यपुरुष, ज्यांच्या कारणे वेदरास गेला महार होऊन हरी. मुकुंदराज जनार्दन बोधला निपट निरंजन, ज्यांची चरित्र गायन केली मागे महिपतींनी, म्हणून त्यांची नावे येथ मी न साकल्ले आता देथ. नुसते सांगतो वाचा ग्रंथ भक्तिविजय भक्तमाला. त्यानंतर जे जे झाले त्या त्या संता मी गाईले, ग्रंथ असती तीन केले ते पहा म्हणजे कळेल की. त्या संतांच्या तोडीचा संत श्री गजानन साचा, या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचित लोकोत्तर. मी जी मागे गाईली संत चरित्र असती हली, ती सारांश रूपे सांगितली त्रय ग्रंथातून विबोध हो. आता हे सांगोपांग चरित्र कथितो ऐका चांग, मम सुदैवे आला योग हे चरित्र रचण्याचा. जो प्रथमताच मी पाहिला अकोटा सान्निध्य संत भला, तोच मागे राहिला त्याचे हेच ऐका कारण. माळा आधी ओवीती मग मेरुमणी जोडीती, तीच आजी झाली स्थिती ह्या चरित्र रचण्याची. शेगाव नामे वराडात ग्रामसे प्रख्यात, खामगाव नामे तालुक्यात व्यापार चाले जेत मोठा. ग्राम लहान साचार परिवैभव त्याचे महाथोर, ज्याचे नाव अजरामर.
झाले साधुमुळे जगत्रयी. त्या शेगाव सरोवरी भले गजानन कमळ उदयाले, जे सौरभे वेदिते झाले या अखिल ब्रह्मांडा. ह्या शेगाव खाणीचा हिरा गजानन होय साचा, प्रभाव त्या अवलियाचा अल्पमतीने वानितो मी. ते आता अवधरा गजानन चरणी प्रेमधरा, येणे तुमचा उद्धार खरा होईल हे विसरू नका. गजानन चरित्र मेघ थोर, तुम्ही श्रोते अवघे मोर, चरित्ररूपी वर्षता नीर, नाचाल वाटे निसंशय. शेगावचे पौरवासी परमभाग्याचे निश्चयेसी, म्हणून लाधले तयासी गजानन हे संतरत्न. जेव्हा करावे लागे पुण्य तेव्हाच लाभती संतचरण, संतश्रेष्ठ देवाहून ये विषयी शंका नसे. रामचंद्र पाटलांनी केली माझी विनवणी, पंढरी क्षेत्री येऊनी कार्तिकीच्या वारीला. माझा मनी हेत होता गावे गजानन चरित्रा, परी त्याची तत्वता संगत नाही लागली. त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्राची योजना या समर्थे. खऱ्या संतांचे धोरण नकळे कोणा लागून, महापुरुष गजानन आधुनिक संत चुडामणी. ह्या महापुरुषाचा ठाव ठिकाण कोणाचा वा पत्ता त्याच्या जातीचा, इतिहास दृष्टान लागे की जेवी ब्रह्माचा ठाव ठिकाण नकळे कोणा लागून, ते ब्रह्मास पाहून निश्चय त्याचा करणे असे. जो का हिरा तेजवान पूर्णपणे असे जाण, तेज त्याचे पाहून ज्ञाते तल्लीन होती की तेथ त्या हिऱ्याची खाण आहे कोणची, हे विचारी आणण्याची गरज मुळी राहत नसे. ऐन तारुण्या भीतरी गजानन आले शेगाव नगरी, शके 1800 भीतरी माघवद्य सप्तमीला. कोणी कोणी म्हणती जन श्री समर्थांचे जे का स्थान, त्या सज्जन गडाहून या देशी आले हो. परी याला पुरावा सबळ ऐसा नाही बरवा, परी काहीतरी असावा अर्थ त्यांच्या म्हणण्यात.
लोक अवघे भ्रष्ट झाले, नाना यातना गांजले, त्यांच्यासाठी वाटत केले कौतुक ये समर्थांनी. जगाचा करण्या उद्धार गजानन रूपे अवतार धरुणी आले महीवर पुन्हा समर्थ सिद्ध योगी. कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी, ऐसा प्रकार भूमीवरी जगद्गुरूंनी केला असे. गोरख जन्मला उकिरड्यात, कानिफा गजकर्णात, चांगदेव नारायण डोहात, योनी वाचून प्रगटले. तैसेच येथे काहीतरी झाले असावे निर्धारी, गजाननासी अंगेसारी होती योगाची अवगत. हे त्यांच्या लीलेवरून पुढे कळेल तुम्हा लागून, योगाचे अगाध महिमान त्याची सरी न ये कोणा. शेगावी माघमासी वद्य सप्तमी ज्या दिवशी, हा उदय पावला ज्ञानराशी, पतनता ते तारावया. त्या वेळची तुम्हा कथा सांगतो मी ऐका आता. एक भाविक गृहस्थ होता, नाम ज्याचे देवीदास. हा देवीदास सज्जन पातुरकरांचा वंशज जाण, शाखा ज्यांची मध्यांदिन मठाधिपती होता तो. त्याच्या एका मुलाची ऋतुशांती होती साची, त्यानिमित्त भोजनाची तयारी होती त्याचे घरा. उष्ट्या पत्रावळी रस्त्यावर टाकिल्या होत्या साचार, घराची या समोर त्या देवीदास विप्राच्या. तो गजानन समर्थ सिद्ध योगी बसले होते तया जागी. एक बंडी होती अंगी जुन्या पुराण्या कापडाची. कोणत्याही उपाधीचे नाव नव्हती जवळी साचे, पात्र पाणी प्यावयाचे होता एक भोपळा. कच्ची चिलीम हातात जी होती तयाची स्वकृत, कुंभाराच्या भट्टी प्रत जिने नव्हते पाहिले. नासाग्रदृष्टी मुद्रा शांत तपोवन अंगी झळकत, प्राचीच्या बालरविवत वर्णन किती करावे. मूर्ती अवघी दिगंबर भाव मावळला आपपर, आवड निवड साचार राहिली न जवळी जयाच्या. ती समर्थांची स्वारी बैसोनिया रस्त्यावरी, शोधन पत्रावळीचे करी केवळ निज लिलेने. शीत पडल्या दृष्टीप्रत ते मुखी उचलून घालीत, हे करण्याचा हाच हेत अन्न परब्रह्म कळवावया.
का की गरजोन सांगे श्रुती, अन्न हेच ब्रह्मनिगुती. अन्नम ब्रह्मेती ऐसी उक्ती, उपनिषदांठाई असे. त्याची पटवावया खूण, शिते वेचिती तया घन. त्याचा सामान्य जना लागून भावार्थ तो कळला नसे. बंकटलाल अगरवाला होता रस्त्याने चालला, त्याने हा प्रकार पाहिला आपुल्या त्या स्नेह्यासह. दामोदरपंत कुलकर्णी त्याच्या स्नेह्याचे नाव जाणी. दोघे तो प्रकार पाहोनी आश्चर्यचकित झाले आणि एकमेकांप्रत बोलू लागले, ऐसे सत्य की याची करणी विपरीत वेड्यापरी दिसतसे. हा अन्नार्थी जरी असता तरी पात्र मागून घेता, देवीदासही याते देता, का की तोही सज्जन. द्वारी आलेला याचक लाविना सुज्ञ परत देख, काही न चाले तर्क कृतीवरून याच्याया. बंकटलाल म्हणे पंतांसी, ऐसेच उभे रस्त्यासी, आपण राहू यत्कृतीसी अजमावया कारणे. खरे साधू पिशापरी जगी वागती वरवरी. ऐसी व्यासाची वैखरी बोलली आहे भागवतात. कृतीने हा दिसे वेडा, परी वाटे ज्ञानगाडा, वा विमल ज्ञानाचा हुडा असावा की प्रत्यक्ष. ऐसा विचार परस्पर करू लागले साचार. रत्न असता समोर पारखी तोच जाणे त्या. पंथे हजारो लोक गेले, परी न कोणी पाहिले, या दोघां वाचून भले याचा विचार कराहो. हिरे गारा एक्या ठाई मिसळल्या असती जगाठाई. पारखी तो निवडून घेई गार टाकुनी हिऱ्याते. प्रथमता तो पुढे चाला बंकटलाल अगरवाला, गजाननासी विचारण्याला विनयाने येणे रीती. ह्या पत्रावळीच्या शोधना का हो करिता कळेना, क्षुधा असेल आपणा तरी तरतूद करू अन्नाची. त्याने ऐसे विचारिले परी न उत्तर मिळाले. नुसतेवरी पाहिले उभयतांच्या मुखाकडे. तो सतेज कांती मनोहर, दंड गर्दन पिळदार, भव्य छाती दृष्टी स्थिर, भ्रुकुटीताही असे झाली. निजानंदी रंगलेला ऐसा योगी पाहिला, मौनेच नमस्कार केला, चित्ती संतोष पावोनिया.
देवीदास बुवासी सांगू लागले प्रेमेसी, तुम्ही पात्र वाढून वेगेसी आणा एक बाहेर. देवीदासे तैसे केले, पक्वान्नांनी भरलेले पात्र आणून ठेविले द्वारासमोर स्वामींपुढे. ठेविलेल्या पात्रावरी भोजना बैसली समर्थ स्वारी, चवीन कशाची अंतरी अनुमात्र उरली असे. अनुपम ब्रह्मरसाला जो पिऊन तृप्त झाला, तो का मागतो गुळवण्याला मिटक्या मारीत बैसेल. जो सार्वभौम नृपवर झाला असे साचार, अशा नराशी जहागीर मिळाल्याशी प्रेम नुपजे. अवघी पक्वाने एक केली, आवड निवड नाही उरली, जठराग्नीची तृप्ती केली दोन प्रहरचे समयाला. बंकटलाल ते पाहून ए पंतासी करी भाषण, ह्या वेळा म्हणालो आपण ती संशय झाली चुकी. सुभद्रेसाठी द्वार केला, अर्जुन ऐसाच वेडा झाला, व्यवहाराचा विसर पडला, करू लागला भलभलते. तैसाच हा ज्ञान जेठी मुक्तिरूप सुभद्रेसाठी वेडा झाला कसवटी, याची आता घेणे नको. धन्य आपुले शेगाव, दृष्टी पाहिला योगीराव, निरिच्छा हा जहागीरराव दिला हरीने जयाला. सूर्य मध्यान्ही आला, भागभूमीचा तप्त झाला, पाखरेही आश्रयाला जाऊन बसली वृक्षावरी. ऐशा भरवूनात हा बैसला आनंदात, ब्रह्माची होय साक्षात, भय न उरले कशाचे या. हा जेवला यथेच्छपणी, तुंब्यामध्ये नाही पाणी, ते पंताया लागुनी आपण देऊ आणून. पुसू लागले दामोदर, तुंब्यामध्ये नाही नीर, मर्जी असल्या हा चाकर पाणी द्याया तयार असे. ऐसे शब्द ऐकिले समर्थांनी हास्य केले, उभयतांसी पाहून वदले, ते ऐका सांगतो. तुम्हा गरज असेल जरी तरी आणून घालावारी, एक ब्रह्म जगदांतरी ओतप्रोत भरले असे. तुम्ही आम्ही भेद तेथ नाही उरला यत्किंचित, परिजग व्यवहार सत्य आचरिला पाहिजे. अन्न भक्षिले देहानी म्हणून त्या पाहिजे पाणी, हा व्यवहार चतुरांनी अवश्य पाहिजे जाणीला. म्हणून तुमच्या चातुर्यासी गरज असल्या तुम्हासाची तरतूद करा पाण्याची, म्हणजे अवघे संपले. हे भाषण ऐकता दोघे हर्षले तत्वता, बंकटलाल म्हणे पंता आपुली आहे भाग्यधन्य.
पाणी आणण्या दामोदर घरात गेले साचार, तो इकडे प्रकार काय घडला ते ऐका. कुपाची या शेजारी हाळ होता निर्धारी, जेथे जनावरे सारी पीत होती पाण्याला, तेथे जाऊन पाणी प्याले, तृप्ततेचे ढेकर दिले, तो इतक्यात घेऊन आले पंत पाणी गडव्यात. हा हा ते गढूळ पाणी समर्थान लावा वदनी, ते जनावरा लागुनी योग्य आहे प्यावया. मी हे पहा आणिले नीर, गोड निर्मळ थंडगार, वासित केले साचार वाळा घालून यामध्ये. ऐसे भाषण ऐकता महाराज वदले तत्वता, व्यवहारिक अवघ्या कथा ज्ञान सांगा आम्हा तुम्ही. हे अवघे चराचर ब्रह्मे व्याप्त साचार, तेथे गडूळ निर्मळ वासित नीर, हे न भेद राहिले. पाणी तरी तोच आहे, निर्मळ गडूळ तोच पाहे, सुवास कुवास दोन्ही हे रूप त्याचे निसंशय. पिणाराही वेगळा त्यापासून ना निराळा, ईश्वराची अगाध लीला ती कळे या नरजन्मी. ते दिले टाकून व्यवहारी गोविले मन, याचेच करा सदा मनन, कशापासून जग झाले. ऐसी ऐकता समर्थवाणी दोघे गेले गहिवरुनी, अनन्य भावे समर्थ चरणी लोळावया तयार झाले. तो त्यांचा जाणोनी हेत महाराज निघाले पळत पळत, वायूच्या त्या गतीप्रत अडथळा जगी कोण करी. या पुढील कथा पाही निवेदन होईल द्वितीयाध्यायी, अवधान द्यावे लवलाही त्या श्रवण करावया. हा दासगणू विजय हा गजानन विजय ग्रंथ अल्लाद धावो भाविका प्रत, हेच विनय जोडो निहात ईश्वरासी दासगणू. श्रीहरर्पणमस्तु. शुभं भवतु. इति प्रथमोऽध्यायः समाप्त. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.